नमस्कार, मी ओमकार शैलेंद्र देशमाने, राहणार देणेवाडी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. आम्ही <clears throat> आमच्या शेतीमध्ये कांद्यासाठी वंडर प्लस हे प्रोडक्ट्स वापरलं होतं. कांद्याची लागवड झाल्यानंतर तर आम्हाला त्याचे बेनिफिट्स खूप भारी भेटले. त्यानंतर आम्ही लिक्विड फर्टिलायझर विझोमॅक्स आणि विझोसॉल हे दोन्ही प्रोडक्ट्स वापरले होते. तर आम्हाला याचे पण रिझल्ट खूप छान प्रकारे भेटले आहे. आपले जे आपण म्हणतो खाद जी आहे आपली, आपण जी टाकतो 10-26 म्हणा किंवा दुसरी अदर खाद, या खादीचा वापर कमी प्रमाणात केला जातो याच्यामुळे, कारण याचे रिझल्ट खूप भारी आहे लिक्विडमध्ये. खादीचं प्रमाण खूप कमी होऊन जातं त्यामुळे. आणि ही लिक्विडमधले खाद प्रत्येकाने वापरावी अशी माझी इच्छा आहे. त्याच्याने आपला खर्च पण खूप वाचतो, खर्च मेंटेन होतो आणि त्याचे रिझल्ट पण खूप छान आहे. आणि वंडर प्लसने जी कांद्याला कलर आणि क्वालिटी, पत्ती वगैरे म्हणा किंवा तुमची कांद्याची मान वगैरे म्हणा, ही खूप चांगल्या प्रकारे बनते आणि मुळ्यांची पण वाढ खूप होते. आता ही बघू शकता तुम्ही, 3 दिवस झाले आहे कांदे काढून, तरी अजून पण मान त्याची पडलेली नाही.
चांगल्या.
एवढं त्याचे रिझल्ट खूप छान आहे. आणि आता ही हार्वेस्टिंग केलेली तुम्ही बघू शकता.
या कांद्याला आपण कुठल्याही दाणेदार खताचा वापर केला आहे?
नाही, दाणेदार खताचा कुठलाही वापर केला नाही आम्ही यावर्षी.
पूर्णपणे लिक्विड फर्टिलायझर आणि वंडर या दोन याच्यावर तुम्ही त्या ठिकाणी ठेवलं.
पूर्णपणे लिक्विड फर्टिलायझर, हो, वंडर प्लस, हो, हे दोन्हीच प्रोडक्ट्स आम्ही जास्त वापरले त्यावर्षी.
बरं, मागच्या वर्षी तुम्ही जो दाणेदार खर्च खर्च करत होता दाणेदार खतावर आणि यावर्षी तो खर्च केलेला नाही, तर तुम्हाला त्याच्या व्यतिरिक्त काय बेनिफिट जाणवलं? म्हणजे मुळांमध्ये काही किंवा मानमध्ये, पातीमध्ये?
नाही, त्यापेक्षा ह्या वर्षी रिझल्ट खूप छान वाटला आम्हाला. विझोमॅक्स आणि विझोसॉलचा आणि वंडर प्लस या तिन्हींचा रिझल्ट आम्हाला खूप छान वाटला त्यापेक्षा पण, खादीपेक्षा. आणि हे कसं आहे, फास्ट रिझल्ट आहे याचा. याचा तिसऱ्या चौथ्या दिवशी रिझल्ट चालू होऊन जातो.
हो. बाकी इतर शेतकऱ्यांना काय सांगणार तुम्ही या प्रोडक्टबद्दल?
प्रोडक्ट तर खूप छान आहे, प्रत्येकाने वापर केला पाहिजे आणि आपल्याला रिझल्ट पण खूप छान भेटतात आणि आपले खर्च पण मेंटेन राहतो, खर्च पण वाचतो, खर्च वाचतो.
खर्च वाचतो सर्वात महत्त्वाचं.
धन्यवाद.